Champ Club मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आची मात्रा म्हणजेच काना असणारे शब्द. उदाहरणार्थ छान, पाच, वाट, पालक, सावळा, माधव, इमारत, घरदार, दर, वाढ. आणि सुंदर कविता बघू परत. बाळाचा वाडा, काका बाबा बघा बघा, माझा कागदाचा वाडा बघा. राधा दादा चला चला, रामा मामा गावाला या, वाडा लवकर पाहायला या. तर आवडला ना हा व्हिडिओ? असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल पुढचे तर त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे लागेल. परत भेटू आपण अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.